हॅलो फ्रेंड, कसे आहात तुम्ही सगळीजण? जर चांगले असेल तर एक लाईक आणि नवीन असाल तर एक सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो बघू शकता आता मी बसले आहे बाहेर. तर हे बघू शकता आता पलीकडून ना असं ऊन आलेलं आहे, तर इकडं सावली पडलेली आहे. तर हे बघू शकता मित्रांनो, हे आहे आपलं घर. तर आणि ही तिचं जे बसलेलं आहे ही आहे पडीत जागा. तर बघा इथे या जागेमध्ये काय काय टाकलेलं आहे. तर इथं टाकलेलं आहे सरपण. ते बघा तिथं आहे रेती, म्हणजे ती वाळू आणलेली आहे. हे घराचं काम चालू होतं तर तशी तेवढी रेती उरलेली आहे. तर आता ती तिथंच आहे. आणि तर बघू शकते मित्रांनो, आम्ही आणलं होतं पावसाळ्यासाठी सरपण. तर आता ते उन्हाळ्यातच संपायला, कारण उन्हाळ्यामध्येच पावसाळा चालू झाला. तर बघा आता एवढं सरपण सगळं काही संपलेलं आहे. काय आणलं? तर तो आला, तो आलेला आहे शुभम. काय करतो शुभम?
काय चालू केला होता? हा?
हे बघा काय
लागला मला.
चार्जर
तू करणार चालू?
चार्जर कुठं?
वायर लावायचं त्याला.
बल्ब मधला आहे का ह्यो? त्या ढवळ्या बल्ब मधला ना?
मेकॅनिकल आहे का रे तू? कुठून काही ना काही काही ना काही सापडून सापडून आणतो. तर मित्रांनो बघू शकता आता ना माझ्याकडून ना फोन पडणार होता, पण बरं झालं मी असा पकडून धरला. आणि बघा फोन कुठं पडणार होता, पडणार होता डायरेक्ट दगडावरतीच. बापरे, बरं झालं वाचले. आणि असं पण आधीच फोन पडला होता, तर डायरेक्ट त्याची लेन्सच फुटलेली आहे. तर मा तो फोन ना मामाकडून पडला होता, त्याच्यामुळे बरं झालं माझ्याकडून काही नाही झालं, नाही तर मला परत मामाचे बोलणे खाणं लागले असते. तर मित्रांनो बघू शकता त्या दिवशी ना मी इथं व्हिडिओ बनवत होते, इथं वरती व्हिडिओ बनवत होते आणि माझ्याकडून ना ही कुंडीच खाली पडली होती. तर बघा तिथं त्या कुंड्या दिसत असेल तुम्हाला लावलेला, ते बघा तिथं इथली कुंडी होती ती, तर बघा इथं खाली पडली होती. तर आता ती फुटलेली आहे, हे बघा इथं फुटली ती. आता जशी ती पडलेली होती आता इथंच आहे, कारण आता पलीकडून नेणं डबल वरती नेऊन ठेवणं खूप हे जाईल आणि खूप वजन आहे त्याचं, ते एवढं काही वजन मला काही उचलत नाहीये, झापत नाहीये. तर बघा मित्रांनो इथं बसलेली आहे बाई. चला तर आता आपण बाईला विचारू की बाई मला काय काय आवडतं. म्हणजे आता बऱ्याच दिवसापासून मी इथं राहते, तर बाईला सुद्धा माझी आवड काय काय आहे. तर चला आपण विचार विचारू आता बाईला. बाई बसली?
हम्म बसले.
आ, तर मला सांग, मला सगळ्यात जास्त खायला काय आवडतं, कोणता पदार्थ आवडतो?
सगळ्यात जास्त पाणीपुरी आवडते.
पाणीपुरी. तर मित्रांनो खरंच मला पाणीपुरी खूप आवडते. आणि मामा आणि काय आवडतं खायला?
तुला तुला का
पेप्सी नाही आवडत.
अं,
पेप्सी नाही आवडत मला.
तिला केक आवडत, केक.
केक पण नाही मला, केकचा आवड.
ना तुला का भेळ?
हा भेळ पण आवडते मला, कारण मी
शिवानीला खूप.
कारण की जास्त भेळ, अं, कारण की इथं दुकानातली भेळचे पुडे आणून ती त्याच्यात टमाटर, मुरमुरे, अजून अं, भुरकी ऍड करून भेळ तयार करते आणि खाते.
हम्म.
हा
त्याच्यामुळं भेळ.
ते तर लयच आवडीचं आहे.
तर मित्रांनो घरी बसल्या बसल्या काहीतरी क्रंच खायला आवडते.
भेळ आणि तिला आवडत नाही ती फक्त भाकर.
भाकर नाही आवडत.
आवडत तिला फक्त भाकर नाही, त्याच्यामुळे इतकी पतली आणि वाळली ती.
हम्म. हम्म.
बाहेरच जास्त खाते.
चांगलं चांगलं खायला पाहिजे नाजूक.
हा, जे जेवणाना म्हणजे पोळी भाकरीना जे अं,
नाजूक कोणी
जे
पोट भरतं का ते कुठल्याच बाहेरच्या अन्नानं भरत नाही.
जेवणाला ताकद, भाकरी तितकी ताकद आहे.
त्याच्यामुळं घरचंच खा जा. बाहेरचं जर खाल्लं तर बघा शिवानी सारखी हालत होईल.
मामा तर आलाच ना. हा म्हणजे खरंच मित्रांनो मी खरंच रिअल मध्ये खूप वाळी आहे, पतली आहे. म्हणजे आमच्याकडे ना वाळी म्हणते बरं का. तर बघा मित्रांनो इथं बसलेला आहे मामा आणि बहीण. बघा इथं हवा मस्त लागती. आणि हे बघा आता इकडं ना ऊन आलेले, त्याच्यामुळे ते इकडं बसलेले आहे सावलीमध्ये. तर या भिंतीची सावली पडते इकडं. तर मित्रांनो चला आता जाऊया आपण संस्कारकडे. सांगू काय करायला बघू दे कोणता नवीन गेम आणला तो. हा काही खेळत बसतो. सॉरी ना दादा. हे काय करायला? जर उडून लागली तर तुला तुला बघा तिने ती बॉटल कशी गेली.
नाही लागत.
आता दाखव वर फेकते. कुठे गेली? बापरे.
Double double double.
हे असे बघा असे आविष्कार बनवत होतो. संकू धक्के खायचे तुला. मम्मी मम्मीला सांगू तुझ्या? थांब सांगायले मी. काय बघा आता तो कसा फेकता. ते बघा ती बॉटल बघा किती उंच गेली. बघा असे आविष्कार बनवत होतो. तर चला आता जाऊया आपण भरतकड आणि मामी सुद्धा काय करतात ते बघूया. तर मित्रांनो आता चालली आहे आमची अं, चार वाजताची झाडझूड. तर मित्रांनो गावाकडे ना म्हणजे असं साफसफाई करत असते दोन टाईम, एक सकाळी आणि एक चार वाजता. तर हे बघू शकता इथं आता मामी वटा झाडून घ्यायला. आणि हे बघू शकता इथं भरत काय करायला. भरत तू काय करायला? बघा हा दुसरा फोन बघायला. फोन मध्ये चार्ज किती आहे भरत?
सत्तर.
बघा फ्री फायर बघायला आहे की नाही. दुसऱ्याने येत का बघता तुला अभ्यासाचा? बघ कॅमेरा चालू आहे, बोल आता. तर मित्रांनो आता कॅमेरा ऑफ केला ना तो आम्हाला तू जास्त मारून. बघा संस्कार ना आता मार खात होता त्याच्या मम्मीच्या हातचा. तर बघा कसा मार खात होता संकू तू. संस्कार मग काय करत होता? हम्म पेढा दिला होता खायला. तर मित्रांनो कसं वाटलं तुमच्या सगळ्यांना माझा आजचा ब्लॉग? तर मित्रांनो जर खरंच नवीन असाल तर एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. बाय बाय. आता भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉग मध्ये अशाच एका व्हिडिओ मध्ये.